नमस्कार, मी अंजली तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर सकाळी सकाळी माझी आंघोळ वगैरे झालेली होती, मी पूजा केली आणि त्यानंतर किचनमध्ये आले. तर आज किचनमध्ये माझ्याबरोबर आई होती. तर इथं मी एका बाजूला ना भाजी बनवत होते आणि एका बाजूला आई मला कणिक मळून देत होती. कणिक वगैरे आईने मळून दिली, मी चपात्या वगैरे केल्या, भाजी केली, स्वयंपाक करून घेतला सगळा. आणि मी आणि आई आणि माऊनी छान असं आवरलं आणि बाहेर निघालो होतो. तर आवरल्यानंतर बाहेर जायचं म्हटलं की माऊ फारच खुश होते. तर बाहेर जाऊन आलो आणि नंतर दुपारच्या वेळेस माऊला जेवण भरवलं आणि जेवण भरवल्यानंतर तिला आहे ना झोपून दिलं आणि मस्त मी देखील छान झोपले होते आज. आणि त्यानंतर उठले, उठल्यानंतर छान अशी फ्रेश झाले. फ्रेश झाल्यानंतर स्वतःला जरा वेळ दिला, जरा केस वगैरे विसरून घेतले, कारण की माऊमुळे ना मला माझा साठी वेळ नाही देत आहे. तर इथे माऊचा तरी देखील लुडबुडपणा चाललेला. संध्याकाळच्या जेवणासाठी पनीरची भाजी केली होती. त्यानंतर माऊबरोबर असं नाचायला लागतो थोडंसं आणि नंतर बसलेलो तेव्हा माऊला छान अशी हेअरस्टाईल घातली होती कलरफुल, तर तिला इतकी आवडलेली ना, तर ते पाहून मला इतकं हसायला येत होतं. तर हा होता आजचा असा व्हिडिओ, कसा वाटला नक्की सांगा. इतका व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. Bye bye.